नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि गटारी अमावस्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गटारी अमावस्या आहे. गटारी अमावस्या असते वेळेस प्रत्येकाने बघा चांगल्या विचाराने गटारी सादर करत जावा. गटारी अमावस्या आली म्हणजे लोकांनी आहे ना बघा, कोंबडी आज खूप खातात. आज दोन तीन, आज दोन दोन जणांचा जीव जाऊ शकतो बघा गटारीमध्ये. दोन कोण म्हणजे एक कोंबडा, कोंबड्याचा जीव जाते आणि आज बकरीचा जीव जातो, बकरे ह्या दोघांचा जीव जाते बघा. आणि आनंदी होतात. तिसरा जीव म्हणजे माणसं बघा, कोंबड्याला जे मारून आहे ना दुसऱ्याला जिवंत मारून, जिवंत कापून आणि ते आपण खातो आणि ऐश करतो आणि दारू पितो. याला गटारी अमावस्या आनंदाने साजरी केल्या जाते. पण हे दुसऱ्याला मारून आपण खातो ते त्यांचं मांस म्हणजे एक प्रकारचं एक राक्षस अवतार आहे, एक प्रकारचा राक्षसचा अवतार म्हणायला पाहिजे. कारण का राक्षस जे आहे ना, दुसरा राक्षस जे आहे ना कोणाला बी मारतात, तसे हे राक्षसाचा अवतार झाले आहे. बकऱ्याला बी काय बघा, बकऱ्याला आपण जिवंत कापून आपण ऐश आरामात खातो आणि मस्त दारूच्या बाटल्या घेतो आणि ते मस्त ऐश आरामामध्ये गटारीची अमावस्या असं साजरी केला जातो. बघा, तुम्हाला हात जोडून विनंती करतो की जे कोंबडे असतील आणि जे बकरे असतील यांना कापून आणि तुम्ही खाऊ नका. आणि जे प्राणी असतील, जे पक्षी असतील यांना जिवंत मारून तुम्ही ऐश आरामामध्ये खाऊ नका. आणि स्वतःचा जीव ऐश आरामामध्ये आणि ऐश आरामामध्ये मस्त्या मारत खाऊन तुम्ही दुसऱ्याचे जीवन बर्बाद करता, दुसऱ्याचं आयुष्य संपुष्टात आणतात. हे किती मोठा महापाप आहे. म्हणजे हे बकरं आणि कोंबडे हे यांना मारून आपण यांचं मांस खातो, म्हणजे एका प्रकारचा दुसरा अवतार काय झाला, हे दुसरा अवतार काय झाला, हे राक्षसाचाच अवतार झालाय. काय मम्मीचा फोन आहे, ए राक्षसाचाच अवतार आहे बघा मित्रांनो. बघा हे बघा असं बघा, मी एवढंच विचार करतो की बाबा गटारीच्या अमावस्या निमित्त की एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना ठेवा आणि हसत खेळत राहावा. आणि बघा हे कोंबडे असतील, बकरे असतील, हे सतत जर त्यांची कत्तल होत राहिली तर होत राहिली, याची कत्तल कत्तल जर होत राहिली तर मग हे संपूर्ण प्राणी नष्ट होतील, कोंबडे बी नष्ट होतील. बघा, तरी आपण गटारी अमावस्या म्हणजे सादर करण्याचं म्हणजे की बाबा बाबा एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना राहावं आणि सर्व कुटुंब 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 सर्व सुखी राहायला पाहिजे, म्हणून आमचा एक प्रयत्न आहे. बघा मित्रांनो, बघा आज मग गटारीच्या अमावस्यामुळं काय आहे ना, लोक सर्व कोंबडे कापतात आणि कोंबडे कापतात आणि बकरे कापतात आणि दारूच्या बाटल्या पितात. दारू पिण्यामुळे तर कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. दारूमुळे आहे ना कित्येक लोकांचे कुंकू पुसल्या गेले. दारूमुळे कित्येक महिला भगिनीचे कुंकू पुसल्या गेलेले आहेत. ते कुंकू पुसून बघा ते विधवा झालेत महिला ह्या दारूमुळं. सरकारने हे ना हे दारू बंद करायला पाहिजे. तुम्हाला जर आहे ना बघा, सरकारला एवढीच म्हणजे तुम्ही लाडकी बहीण, लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण हे तुम्ही योजना चालू केलेली आहे, पण आज या दारूमुळे तुमच्या लाडकी बहिणीचे कुंकू पुसल्या जाते, हे तुमची लाडकी बहीण हे विधवा होते. तुम्हाला खरोखरच हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, माझी माझी मुख्यमंत्री लाडकी योजना जर तुम्हाला आणायचं असेल खरोखर, तर आपण आहे ना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दारू बंद करा. आपली खरोखरच तुम्हाला लाडक्या बहिणीची आवड असेल किंवा आपुलकी असेल, प्रेम असेल, तर ते लाडकी बहिणीसाठी तुम्ही दारू बंद करा. लाडक्या बहिणीचे तुमचे आहे ना मुख्यमंत्री, तुम्ही म्हणता की बाबा माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे योजना आणले, 150 रुपये हे का 1500 रुपये पण मिळते की नाही ह्याची गॅरंटी नाही. पण आपले तुमच्या बहिणीचे संसार उत्सव मुख्यमंत्री योजना तुम्ही जे लागू केल्या, मुख्यमंत्री बहिणी तुम्ही लाडकी बहीण म्हणताना, तर तुम्ही आहे ना लाडकी बहिणीचे बघा संसार उद्योग झालेले, कुंकू पुसल्या जाते. लाडकी बहीण योजना तुम्ही आहे ना, तुम्हाला हे वाटत असेल तर तुम्ही दारू बंद करा. दारू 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 बंद करा, म्हणजे तुमच्या लाडकी बहीण सुखी राहील, तुमच्या लाडकी बहिणीचे संसार सुखी राहतील, चांगले राहतील, मंदिरासारखे राहतील. तुम्ही मस्त म्हणता की लाडकी बहिणीचे जे आहे ना आम्ही 1500 रुपये लागू केलेले आहे, म्हणतात लाडकी बहीण सुखी राहील, तिचा संसार चांगला होत राहील. आर काहीच होत नाही. तुम्ही बघा, लाडकी बहीण जर सुखी राहायचं असेल तर तिची आपुलकी जर बघायची असेल तर तुम्ही आहे ना दारू बंद करा. दारूमुळे हे ना कित्येक लाडक्या बहिणीचे तुमचे आहे ना संसार उद्ध्वस्त होऊ राहिले, त्यांचे कुंकू पुसल्या होत आहेत आणि हे विधवा होत आहेत. तर हे लाडकी बहीण काय कामाची नाही. तुम्हाला दारू बंद करा. संपूर्ण देशामध्ये जर महिलांचे जर भगिनीचे संसार जर ठेवायच्या असतील तर तुम्हाला हे दारू बंद करायचे. बोल अरे, तुम्हाला भरपूर इन्कम आहे ना, भरपूर मार्गाने भरपूर येते, GST येते. GSTमुळे भरपूर लोक टॅक्स महिन्याला वर्ष एका एका महिन्याला 25 25 GSTमुळे ना 25 लाख कोटी एवढं, GSTमुळे 25 लाख कोटी एवढं उत्पन्न होऊन जाते. अनेक अनेक माध्यमातून कर एवढा गव्हर्नमेंटला जमा होते. दारू बंद केले तर काय फरक पडेल बरं? हा, एका महिन्याला GSTचं 20 ते 25 लाख कोटी एवढा पैसा सरकारकडे जमा होतोय. सरकार मग एवढे पैसे काय करते? आता तुम्ही एवढं जाहिरातीवर खर्च करण्यापेक्षा तुम्ही आहे ना आपल्या लाडक्या बहिणीचे संसार एकत्र आणा आणि बसवा तिचे. आणि ते दारूमुळे तुम्ही जर संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बंद नाही केली तर सर्व तुमच्या बहिणीचे सर्व संसार उद्ध्वस्त होऊन जातील आणि सर्व नष्ट होतील आणि सर्व महिला ही विधवा व्हायला लागलेले. दारूमुळे सर्व लोक भ्रष्ट व्हायला लागले. पूर्ण गल्ली गल्लीमध्ये आम्ही बघतो तर पुण्यामध्ये दारू पिऊन लोक आहे ना संसार उद्ध्वस्त होतात. कोणी नाल्यात पडते, कोणी संडासमध्ये पडते, कोणी शेणात पडते, अशी बेअवस्था झालेली आहे. तर बघा, सरकारला विनंती करतो का तुम्हाला खरोखर जर बहिणीला जर मदत करायची असेल तर तुम्ही दारू बंद करा, म्हणजे सर्व सुखी होऊन जाईल. बघा, तुम्हाला 1500 रुपयाची महिलाची गरज नाही. म्हणजे तुम्ही 1500 रुपये नाही दिले तर ते का उपाशी बसणार नाहीत. पण दारू बंद केलं तर त्यांचे मुलं बाळं सर्व संसार, आज दारूमुळं बघा सर्व लोक मुलांना शिक्षणाला पैसे नाहीत, मुलं व्यस्त व्हायला लागलेत, मुलं आत्महत्या करायला लागलेत, बायका आत्महत्या करायला लागलेत, आपले नवरा पिऊन आला की लोक आत्महत्या करायला लागले, मरायला लागले. तर मी विनंती करतो की दारू बंद करा आणि म्हणजे आपली लाडकी योजना आहे ती तुमची सक्सेस होऊन जाईल. तुम्ही म्हणता ना माझी लाडकी बहीण योजना म्हणजे मुळं ती तिला आधार देतो, तिचा सन्मान करतो. आज तुमच्या लाडक्या बहिणीचा सन्मान आदर जर करायचा असेल तर तुम्ही दारू कायमची बंद करा. खरंच या अर्थाने तुमची ही लाडकी बहीण योजना सक्सेस होईल. बघा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशीच. Okay, bye.